महिला सगळ्या पुढे थांबा. इथं साड्या ठेवा आणि
आम्हाला राखींची गरज नाही. भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको, रक्षाबंधनची भीक नको, रक्षाबंधनची भीक नको, भीक नको.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
खरोखर त्या अत्याचाराचा आपण विचार जरी केला तर अंगावर काटा येतोय. ह्या सरकारनं महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी केल्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या पद्धतीने एका महिलेने संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव उंचावलं ऑलिम्पिकमध्ये दोन दोन पदकं घेऊन, त्याच भारत देशाचा आज संपूर्ण जगाचा विचार केला तर महिलांच्या अत्याचारावरील सुद्धा क्रमांक 1 लागतो. त्यामुळे ह्या सरकारनं ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं की 2 तासामध्ये काल निर्णय झाला की बंद मागे घेण्याचा कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं 2 दिवसात या नराधमाला फाशी झाली पाहिजे, ही भावना मी व्यक्त करतो सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण हे बघितलं पाहिजे, आज आमच्या महिलांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. त्या सगळ्या ज्या अत्याचार
संरक्षण करण्यासाठी ती समर्थ नाहीये, त्यासाठी ती कटबाजी करत असते. पण आपण हे निदर्शन करण्यासाठी जो आवाज उचलला आहे महाराष्ट्रभर, आजपर्यंत किती असे प्रकार घडले. पुण्यामध्ये झालं, उरणमध्ये झालं, ठाण्यामध्ये झालं, कलकत्ता, बदलापूर आणि कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी होत असताना आमचा आवाज दाबण्यासाठी त्यांनी आपल्याला परमिशन दिली नाहीये. पण या नरधामांना आजपर्यंत ते पकडू शकले नाहीयेत, त्यांना शिक्षा दिलेली नाहीये. यासाठी जनतेने राजीनामा मागायच्या आधी या भाजप सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. त्यांना लाज वाटत नाहीये. आज आपल्या देशातल्या मुली भगिनींवरती घातलं जात आहे. तुमचे हे डोळे कधी उघडणार आहे? तुम्ही सत्तेवर असला म्हणून तुमची मनमानी चालू देणार नाहीये. जर हेच महाराष्ट्रामध्ये तर भाजप सरकारच्या विरोधात प्रत्येक घरातली मुलगी आणि महिला रस्त्यावर उतरून भाजप सरकारच्या नावाने बोंब मारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते आणि मी इथं थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
वहिनी साहेब वर बघा, वहिनी साहेब वर बघा.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना हवा. लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना हवं.
कुठली नसेल आणि शर्मिंदा वाटण्यासारखी घटना कुठली नसेल. आज मला एक सरकारला विचारायचं आहे की एक दिवसात तुम्ही नोटाबंदी करू शकता, एक दिवसात तुम्ही मुख्यमंत्री बदलू शकता, आणि मग हा निर्णय द्यायला आणि हा न्याय द्यायला तुम्ही का वेळ लावायला लागलेला आहे? मला हाही सवाल विचारायचा आहे की बलात्कारांना तुम्ही 3 दिवसाची कोठडी देता आणि आंदोलन करणाऱ्याला तुम्ही 13 दिवसाची कोठडी देता. हा न्याय कुठला आहे? हा महाराष्ट्रातला न्याय आहे का? छत्रपतींच्या राज्यातला न्याय आहे का? जिजाऊंच्या राज्यातला न्याय आहे का? आज आम्हाला आता आमच्या संरक्षणासाठी आम्हालाच आमच्या हातात हत्यार घेण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतंय. महिलांनो, मैत्रिणींनो, आपण आता घाबरायचं नाही, स्वसंरक्षणासाठी आपण तयार राहायचं आहे. ह्यासाठी जर आपल्याला कोणता हत्यार उचलायला लागलं, सेल्फ डिफेन्ससाठी आपल्याला जर कोणता गुन्हा करायला लागला तर आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशी अराजकता जर समाजामध्ये माजली तर ह्याला जबाबदार हे सत्ताधारी पक्ष असणार आहेत, एवढाच मी ह्या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छिते. आणि
या आंदोलनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत आणि बहुसंख्येने आलेले आहेत. आज आमच्या कॉलेज मुली हॉस्टेलमध्ये राहतात, मेडिकलचं शिक्षण घेतात, तिथं सुद्धा ते सुरक्षित राहू शकत नाहीत. रिक्षामध्ये सुद्धा आमची नातवंड सुरक्षित घरी येतील का नाही याची आज काळजी राहिली आहे. म्हणजे जर माता भगिनी सुरक्षित नसतील तर या देशाचा वंश तरी कसा वाढेल?
बोला.
आज सांगलीमध्ये जो निषेध मोर्चा काढण्यात आला तर स्त्रियांच्या संरक्षणासाठी सबंध सगळ्या सांगलीकरांनी आणि अनेक याला संघटनांनी पाठिंबा दिला. आज महाविकास आघाडीतर्फे काल याचं आवाहन केलं होतं आणि अनेक संघटना याच्यात सामील झाल्या आणि बदलापूर, कलकत्ता आणि कोल्हापूर येथे ज्या निंदनीय घटना घडल्या तर त्या घटनांबद्दल आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केला आणि ह्या स्त्रियांची मानसिकता ही खराब करण्याचं काम हे समाजात चाललंय आणि त्याबद्दल तिने आत्महत्या केली, त्याचा सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो. समाज पुढे यायला पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याचा अन्यायाविरुद्ध लढा पुकारला तरच याला कुठेतरी
आज तुम्ही सरकारला नेमकं काय पाठवलंय परत?
साड्या वगैरे ते काय ना ते सांगा.
सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्या हे पाठवून दिल्या आहेत. आम्हाला ह्या लाडक्या बहिणींना साड्या नको, काही नकोय आम्हाला, फक्त महिलेची सुरक्षा पाहिजे.